आमदार महेंद्र थोरवे यांचा करीश्मा कायम. कर्जत-खालापूर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे पाच हजार सातशे एकसष्ट मताधिक्याने विजयी. महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात वीस नोव्हेंबरला मतदान झाले, त्यानंतर तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी झाली. या विधानसभा निवडणुकीत कर्जत-खालापूर एकशे एकोणनव्वद मतदारसंघात तिरंगी लढत पाहावयास मिळाली. या मतदारसंघात एकूण तीन लाख अठरा हजार सातशे बेचाळीस मतदार असून त्यापैकी दोन लाख चाळीस हजार दहा मतदारांनी मतदान केले. या तिरंगी लढतीत महेंद्र थोरवे, सुधाकर घारे व नितीन सावंत यांच्यात लढत झाली. या लढतीत पहिल्या फेरीपासून ते सतराव्या फेरीपर्यंत अपक्ष उमेदवार यांनी नऊशे पंधरा मतांची आघाडी कायम ठेवली. त्यानंतर अठराव्या फेरीपासून सव्वीसव्या फेरीपर्यंत महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना खोपोली खालापूरमधून आघाडी मिळाली आणि ती शेवटपर्यंत टिकून राहिली. यामध्ये महेंद्र थोरवे यांना एकूण चौऱ्याण्णव हजार पाचशे अकरा मतदान झाले. तसेच अपक्ष उमेदवार सुधाकर घारे यांना एकूण अठ्ठ्याऐंशी हजार सातशे पन्नास मतदान झाले. तसेच नितीन सावंत यांना एकूण मतदान अठ्ठेचाळीस हजार सातशे छत्तीस झाले. महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांना पाच हजार सातशे एकसष्ट मिळाले व त्यांचा विजयी झाला. यावेळी नोटा एक हजार नऊशे सेहेचाळीस मते मिळाली. या मतदारसंघात अत्यंत चुरशीची लढत पाहायला मिळाली. खालापूर व खोपोलीमधील कार्यकर्त्यांनी यशस्वी मेहनत घेऊन आमदार महेंद्र थोरवे यांना विजय मिळवून दिला.
आज कर्जत मतदारसंघाची ही ऐतिहासिक निवडणूक ही खऱ्या अर्थाने माझ्या निष्ठावंत शिवसैनिकांनी आणि भारतीय जनता पार्टी असेल, आरपीआय असेल, या प्रत्येक कार्यकर्त्याने निकरीने झुंज दिलेली होती आणि म्हणून आपल्याला आज हा ऐतिहासिक विजय या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. आपण सारेजण पाहताय की जी अदृश्य शक्ती माझ्या विरोधात काम करत होती ती अलायन्स मधून असल्यामुळे त्यांनी ह्या पद्धतीनं मला पाडण्याचा डाव मांडलेला होता, परंतु तो डाव निष्ठावंत शिवसैनिकांनी उचलून लावलेला आहे. आणि आज माझा विजय होत असताना या मतदारसंघातून सुनील तटकरेचा पराभव झालेला आहे.